राज्याचे मुख्यमंत्री ekhnath shinde यांनी दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी मुंबईच्या वेशीवर आलेल्या मराठा बांधवांच्या सर्व मागण्या मान्य करत जरांगे पाटलांच्या हातात अधिवेशनाचं पत्र ठेवलं आणि तेव्हा जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलं. मात्र आता राज्य सरकारकडून मराठा आरक्षणाबाबत मिळालेल्या अधिसूचनेची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी आणि त्या अधिसूचनेचं रूपांतर कायद्यात व्हावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील दहा फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषणाला बसलेत. लागोपाठ केलेल्या उपोषणामुळे त्यांची तब्येत आता इतकी खालावली आहे की त्यांच्या नाकातून रक्त वाहू लागलं, पोटदुखीचा त्रास सुरू झाला, अशक्तपणामुळे ग्लानी आली. तरीही मनोज जरांगे पाटील मागे हटायला तयार नव्हते. अन्न पाणी तर सोडाच, पण जरांगे पाटलांनी वैद्यकीय उपचार घेण्यास देखील साफ नकार दिला. कमीत कमी औषधोपचार तरी घ्या म्हणून सगळ्यांनी जरांगे पाटलांना विनवणी केली. त्यांनी पाणी घ्यावं म्हणून उपोषणस्थळी कार्यकर्त्यांनी दादा पाणी तरी घ्या अशी घोषणाबाजी केली. बायकांची रडारड झाली, पण जरांगे पाटील मात्र कोणाचंच ऐकत नव्हते. अशातच नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज उपोषणस्थळी पोहोचले. त्यांनी जरांगेंना विनवणी केली आणि त्यांना पाणी पाजलं. कोणाचंही न ऐकणाऱ्या जरांगे पाटलांनी महंत शिवाजी महाराजांचं म्हणणं ऐकलं आणि थोडं का होईना पाणी प्यायलं. पण जरांगे पाटलांना पाणी पाजणारे हे महंत शिवाजीराव महाराज नेमके कोण आहेत आणि खुद्द जरांगे पाटलांनी त्यांचं ऐकावं अशी त्यांची महती काय आहे, हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय InfoWari. मनोज जरांगे जेव्हापासून उपोषण करत आहेत तेव्हापासून कित्येक राजकीय नेते आणि महाराष्ट्रातील मोठमोठ्या लोकांनी antarvlisaratiत येऊन जरांगे पाटलांची भेट घेतली. अशातच बीड जिल्ह्यातील धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या नगद नारायण संस्थान श्री क्षेत्र नारायणगड येथील महंत शिवाजी महाराज यांनी देखील उपोषणस्थळी जाऊन मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. आता हे महंत शिवाजी महाराज कोण? तर श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे या आधीचे मठाधिपती महंत ह भ प महादेव महाराज गुरुमाणिक यांचे वारस. एकोणीस जुलै दोन हजार अकरा रोजी ह भ प महादेव महाराज गुरुमाणिक वैकुंठवासी झाले. त्यानंतर त्यांचे वारस महंत शिवाजी महाराज यांनी नगद नारायण संस्थानची परंपरा पुढे चालवली. कित्येक भाविक भक्त यांना गुरुस्थानी मानतात. एवढंच नाही तर बीड जिल्ह्यातील दिग्गज राजकीय नेते देखील महंत शिवाजी महाराज यांच्या पायाशी असतात. आध्यात्मिक क्षेत्रातील एक मोठं नाव म्हणून ह भ प महंत शिवाजी महाराज यांच्याकडे पाहिलं जातं. आजवर त्यांनी अनेक वेळा कीर्तन महोत्सवाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलंय. आपल्या आध्यात्मिक कार्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत असल्यामुळे लोकांच्या मनात महंत शिवाजी महाराज यांच्याबद्दल विशेष आदराची भावना आहे. शिवाय मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत असलेल्या मनोज जरांगे यांना देखील त्यांनी जाहीररित्या पाठिंबा दिला. एवढंच नाही तर त्यांनी काही वेळा कीर्तन करत असताना मनोज जरांगे यांची स्तुती करत त्यांना मराठा समाजाच्या पाठीशी उभा असणाऱ्या एका साधूची उपमा दिली.
याआधी देखील त्यांनी antarvlisaratiत जाऊन जरांगे पाटलांची भेट घेतली होती. मनोज जरांगे यांना देखील महंत शिवाजी महाराज यांच्याबद्दल प्रचंड आदर वाटतो. त्यामुळे जेव्हा जरांगे पाटलांची प्रकृती गंभीररित्या खालावली तेव्हा त्यांची मनधरणी करण्याच्या उद्देशाने महंत शिवाजी महाराज पुढे आले आणि त्यांनी जरांगे पाटलांना पाणी पाजलं. पण जरांगे पाटील यांनी जरी आता पाणी प्यायलं असलं तरीही त्यांनी आंदोलनातून माघार घेतली नाहीये. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेबाबत लवकरात लवकर कायदा तयार व्हावा यासाठी त्यांचा लढा सुरूच आहे. या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी आता राज्य सरकार वीस फेब्रुवारी रोजी एक अधिवेशन भरवणार आहे. शिवाय मुख्यमंत्री ekhnath shinde यांनी पत्रकार परिषद घेऊन या अधिवेशनात मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर कायदा संमत केला जाईल असा विश्वास व्यक्त केलाय. त्यामुळे आता संपूर्ण राज्याचं लक्ष वीस फेब्रुवारीच्या विशेष अधिवेशनाकडे लागलेलं आहे. या अधिवेशनात सरकार काय निर्णय घेईल? मराठा आरक्षणासाठी कायदा संमत होईल का? मनोज जरांगे पाटील आणि असंख्य मराठा बांधवांना न्याय मिळेल का? मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजावर तर अन्याय होणार नाही ना? याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. या विषयाबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.